नमस्कार, मी मनीषा. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मुगाच्या डाळीची भजी. ही भजी खायला खूप छान लागतात आणि अजिबात तेलकट अशी होत नाही. तर ही भजी कशी बनवली हे मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर इथं मी एक वाटी मुगाची डाळ घेतली होती, ती तीन चार पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली आणि ही जी मुगाची डाळ आहे हिला दोन ते तीन तास मी भिजत घातलं होतं. तर आपली ही जी डाळ आहे ही आता इथं चांगली अशी भिजली आहे. आता ही जी मुगाची भिजलेली डाळ आहे हिला आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तर इथं मी ही जी डाळ आहे ही एका चाळणीमध्ये काढून घेते आणि आपल्याला ही डाळ अशीच दहा ते पंधरा मिनटं अशीच आपल्याला चाळणीत ठेवायची, म्हणजे तिच्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि डाळ चांगली अशी सुकी होईल. आता इथं दहा ते पंधरा मिनटं झालीत, आपली जी मुगाची डाळ आहे तिच्यातलं जे पाणी आहे ते सगळं असं व्यवस्थित चांगलं निथळलं गेलं आहे. तर आता मी इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि ही जी डाळ आहे तर ही पूर्ण डाळ आपल्याला त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित अशी घालून घ्यायची आहे. तर या पद्धतीने जी भिजवलेली मुगाची डाळ होती ती मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली आहे. आता ही जी मुगाची डाळ आहे याच्यात आपल्याला चार पाच हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या, त्याचबरोबर आल्याचा एक मोठा तुकडा घालून घ्यायचा आहे ज्याचे मी बारीक काप केलेत, आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायच्यात. इथं आता मी जी डाळ आहे तर ती मी मिक्सरला वाटून घेतली आहे. तर खूप जाड पण नाही आणि खूप बारीक पण नाही, अशी मध्यमच आपल्याला ही जी डाळ आहे ही वाटून घ्यायची आहे. आता ही वाटलेली जी डाळ आहे ती मी एका भांड्यामध्ये इथं आता काढून घेते. तर या पद्धतीने वाटलेली डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतली. त्याच्यात आता एक छोटा चमचा भर लाल तिखट घालून घेते, अर्धा चमचा भर धन्याची पावडर घालून घेते आणि पाव चमचा भर हळद घालून घेतली आहे. त्याचबरोबर इथं मी एक कांदा बारीक कापून घेतला होता, तर तो कांदा मी आता याच्यामध्ये घालून घेतला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, तर कोथिंबीर पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची.
आणि मी एक चमचाभर भिजवलेली डाळ बाजूला काढून ठेवली होती, तर ती पण डाळ मी याच्यामध्ये घालून घेते. आणि आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे ह्या आपल्याला चांगल्या अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. तर या पद्धतीने मी कांदा, मिरची पावडर, धने पावडर हे सगळं एकदम असं व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलं आहे. गॅसवर कढईत तेल तापवायला ठेवलं होतं. आता आपली जी वाटलेली डाळ आहे त्याच्यामध्ये एक वरगळभर गरम तेल आपल्याला घालून घ्यायचे, कारण आपण हे जे पीठ आहे याच्यामध्ये सोडा घातलेला नाही आहे, तर गरम तेल आपल्याला याच्यात घालून घ्यायचे. गरम तेल घातल्यामुळं आपले भजे छान असे कुरकुरीत होतात. आता तेल चांगलं तापलंय, तर या पद्धतीने मी आपली जी मुगाची भजी आहेत ती तेलामध्ये सोडून घेते. आणि ही जी आता मुगाची भजी आहेत याला आपल्याला चांगला सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचीत. गॅस खूप जास्त फुल ठेवायचा नाही आहे, गॅस मिडियमच ठेवायचा आहे, नाहीतर आपली जी भजी आहे ती आतून चांगली अशी शिजली जाणार नाही. तर मीडियम गॅसवर आपल्याला ही भजी चांगली तळून घ्यायचीत. तर आपली ही जी मुगाची भजी आहे तर ही सगळ्या बाजूनी चांगली अशी तळली गेली आहे, म्हणजे चांगला असा गोल्डन कलर आला आहे. तर ह्या भाज्यांना मी आता एका प्लेटमध्ये इथं काढून घेते. तर इथं सगळी भजी मी एका प्लेटमध्ये आता काढून घेतली आहे. आणि आपलं जे बाकीचं राहिलेलं पीठ होतं तर याच पद्धतीने मी आता राहिलेल्या पिठाची पण इथं भजी बनवून घेते. तर पावसाळा चालू आहे आणि बाहेर चांगला असा पाऊस पडतोय, तर ह्या पावसाळ्यामध्ये ही भजी तुम्ही घरी नक्की बनवून बघा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही Manisha's home and lifestyle या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोज दुपारी दीड वाजता माझे व्हिडिओ येतात, तर माझे व्हिडिओ बघायलाही विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.